Hello friends, GP tailor आणि बुटीकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चौकोनी गळ्याची डिझाईन पाहूया. ही दोन तुकड्यामध्ये चौकोनी गळ्याची डिझाईन तयार केलेली आहे. दोन तुकडे सरळ कट करून आपण नेहमी करतो तशी ही चौकोनी गळा नाही आहे, तर त्या पद्धतीने मी तुम्हाला चौकोनी गळा सांगणार आहे. याची उंची ब्लाऊजची 13 इंच, 1 इंच प्लस करून 14 इंच उंची घेतली आहे. छाती त्याची आहे 32 इंच, तर 8 इंच त्याचा येतो चौथा भाग, 8.5 त्याला लूजिंग घेऊन 1.5 इंच शिलाई मार्जिन ठेवून 10 इंचाची घडी घेतली. आपल्या गळ्याची रुंदी आहे 2.25 इंच, 2.25 इंचावर खून करून 10 इंच गळाची उंची आहे, 10 इंचावर खून करून घ्यायचं आणि खालून पण 2.25 इंचावरच खून करून घ्यायचं आणि त्याचा चौकोनी डबा आखून घ्यायचा. हे असं तुमची गळा उंची किती, 9, 9.5, 10, 11 किती असेल तेवढी गळा उंची घेऊन गळा रुंदी 2.25 इंच मी 32 इंचाला घेते. 2.25 इंच गळा रुंदी घेऊन खालीपर्यंत आखून घ्यायचा आणि खाली पण पाठीच्या भागावर 2.25 इंचावरच खून करून सरळ रेषा आखून घ्यायचे, कारण आपल्याला सरळ कट करून घेऊन चौकोनी गळा तयार करायचा आहे. त्यामुळे ही सरळ दोन तुकडे करायचे आहेत ब्लाऊजचे. हो का, असं कट करून घ्यायचं सरळ आणि मग त्याला कॅनव्हास पट्टी जोडून आपण परत चौकोनी गळा तयार करायला सांगते मी तुम्हाला. हे आपले असे झाले दोन भाग. आता कॅनव्हास पट्टी घ्यायची. ही पेस्टिंगची कॅनव्हास कापड आहे, पेपर आहे, तो 1 मीटरवरनं असा भेटतो तसा, त्याला प्रेसनं पेस्टिंग करता येते. तर स्केलच्या मापाने 1 इंच रुंदीचं पट्टी काढून घ्यायची आपण, आपल्याला जेवढी लागते तेवढी ब्लाऊजच्या उंचीप्रमाणे 14-14 इंच ज्या दोन 14-14 इंचाच्या पट्ट्या अशा काढून घ्यायच्या. थोडंसं 14.5 ठेवायचं त्याला, थोडंसं जास्तीचं, आणि दोन अशा पट्ट्या 1-1 इंच रुंदीच्या कॅनव्हासच्या पट्ट्या काढून घ्यायच्या कट करून. हे बघा हे अशा, आणि त्याला सरळ आता दाब टीप टाकायची. दाब टीप टाकल्यामुळं ती छान असं फिनिशिंग दिसते आपली शिलाईला. दाब टीप टाकताना पट्टीकडं कापड करायचं त्याची शिलाईचं आणि दाब टीप टाकून घ्यायची. बघा आता पलटून घेतल्यानंतर बघा किती व्यवस्थित फिनिशिंग दिसते. हे बघा अशी. आता ब्लाऊज बरोबर करून घेऊन आपण वरून एक टीप टाकून घेऊया आपल्या गळ्याला. हे बघा, ह्या प्रकारे हे तयार होईल. अशाच प्रकारे आपण दुसरा पण भाग तयार करून घेऊया. हे दुसरा भाग आहे. आता खालत्या भागाला आपण खाली कमरेच्या साईडने पट्टी ठेवली होती, या भागाला वरच्या साईडने ठेवायची शोल्डरकडनं, पण सरळच भाग घ्यायचा आणि पट्टीच उलट घ्यायची. ब्लाऊज पीसचा सरळ भाग घ्यायचा आणि पाव इंच शिलाई मार्जिन सोडून मस्त एक टीप मारून घ्यायची. हो का, परत त्याला पण दाब टीप टाकून घ्यायची. दाब टीप टाकल्यामुळं कापडे व्यवस्थित फिनिशिंग येते आपली कापडाला. हे बघा अशी. आता आपण त्याच्यावर एक टीप मारून घेऊया. या पद्धतीने सोप्या पद्धतीने चौकोनी गळ्याचा ब्लाऊज आपल्याला तयार करता येतो. हे बघा, हे झाले आपले दोन्ही भाग तयार, इकडचा आणि इकडचा दोन्ही भाग तयार झालेले आहेत. हे बघा, आता आपल्याला मधला चौकोनी भाग त्याचा गळा तयार करून घ्यायचा, ते जोडून घ्यायचा आहे. त्यासाठी मी एक चौकोनी कापड घेतलं आहे, त्याची उंची का 8 इंच आहे आणि रुंदी 5 इंच आहे. तर आपल्याला ती शिवून 4.5 इंच आपल्याला ठेवायचं, 5 ते 6 इंच रुंदी राहू शकते, पण आपल्याला 4.5 इंचाचाच ब्लाऊज करायचा आहे. आपल्या त्याचा पाठीतला भाग जो असतो ब्लाऊजचा तो 4.5 इंचच आहे. म्हणजे गळा आपला 13 इंच उंची, 9-10 इंचाचा गळा आहे ना, 13 इंच उंचीचा ब्लाऊज आहे आणि 10 इंचाचा गळा आहे.
पण त्यातला पाठीतला भाग जो आहे तो 4.25 ते 4.5 एवढा दरम्यान आपल्याला ठेवायचा आहे. त्यामुळे मी हे जे चौकोनी कापड घेतलं होतं 8 इंच उंचीचं आणि 5.5 इंच रुंदीचं, त्या कापडावर एक असं वरून एक टीप टाकून घेतले मी, त्याचं तोंड पलटून घेतलं आहे, असं दुमड मारून घेतले. आणि तिथं आपल्याला असे आता चुना मारून तयार करून घ्यायचं आहे. ही ब्लाऊज पीसचं कापड आहे, त्याला मी अस्तर लावून बी ती कापड तयार केले आणि दोन्ही साईडने हो का अशा आपण चुन्या देऊन घेऊया. आता ही एक आपली डिझाईन तयार होईल पाठीमध्ये लावायला चुन्यांची चौकोनी गळ्याला. साधं सिंपल जोडण्यापेक्षा असं काहीतरी वेगळं करून जोडलं ना छान वाटतं. हो का आपलं 4.5च ठेवायचं आहे आपल्याला पाठीतला भाग, त्यामुळे तेवढा आहे काय बघून घ्यायचं. आणि चुन्या बस चार चुन्या बसल्या. या अशा 4 चुन्या इकडून 4.5 इंच हो का आपलं उरलेलं आहे. तर तशा 4 चुन्या ह्या साईडनी पण घ्यायच्या. जसं आपल्या चुन्यांचं तोंड वरती होतं तसंच त्याचं ह्याही चुन्यांचं इकडच्या साईडच्या वरतीच करून चुन्या मारून घ्यायचं. 4 चुन्या घ्यायच्या, तेवढंच आपलं कापड दोन्ही साईडनी समान राहावं असं. जेवढ्या आपण चुनी पहिली घेतली होती तेवढीच चुनी धरून दुसरी पण तशीच टीप मारून घ्यायची. हो का असं व्यवस्थित करून, हो का असं या अशा हो का जिकडून जेवढ्या इकडून चुन्या घेतल्या होत्या तेवढ्याच ह्या साईडनी पण 4 चुन्या घेऊन टाकायचे. 4-5 तुमचे किती येतात तेवढ्या, फक्त की बरोबर चुनीला चुनी आले पाहिजे, म्हणजे व्यवस्थित डिझाईन दिसेल आपली. हे असे आपल्या ह्या साईडला 4 आणि ह्या साईडला 4 अशा चुन्या आलेल्या आहेत. हो का अशा. आता आपल्याला ते चुन्या इकडं वळवायच्या. तर आता आपण इकडून शिलाई घेतली होती ना, आता त्याचं तोंड इकडं करून घ्यायचं. बरोबर मध्यभागून ही घ्यायची आपल्याला. हो का अशी मध्यभागून त्याचं तोंड इकडं करून घ्यायचं, म्हणजे तिथं डिझाईन तयार होईल. मध्यभागून शिलाई घेत घेत त्या चुन्यांचं तोंड तिकडं करायचं, तिकडं वळवायचं. आता आपण अगोदर इकडे आपल्याकडे घेतलं होतं, आता मशीनकडं ओढून घ्यायचं. हे असं हो का, हे असं तयार होईल. हो का याच्यावर शो बटन लावल्यानंतर एकदम सुंदर डिझाईन तयार होईल. मी तुम्हाला नंतर दाखवते कसं करायचं ते. हो का हे आता आपला पाठीमध्ये चौकोन भागावर जोडायचा भाग तयार झालेला आहे. हो का इथं असं आता आपण जोडून घेऊया खालून पाठीच्या भागापासून. हो का 4.5 इंच त्याची रुंदी ठेवायचं, 2.25 2.25 इंच म्हणजे आपला 4.5 इंचाचा गळा होतो तयार. तर 4.5 इंच रुंदी ठेवून तिथून असं आहे टच करून घ्यायचं, चांगलं त्याला पुढं मागं करून त्याच्यावर पॅक करून घ्यायचं. एकदम छान असा परफेक्ट चौकोनी गळा हा तयार होतो. हो का.
हे बघा, हे झालं एक साईड आणि ह्याच प्रकारे दुसरी साईड. आता हे आतलं जे अंतर आहे ते आपलं 4.5 इंच ठेवायचं, कारण आपण गळा होता आपला 2.25 इंचाचा, 2.25 आणि 2.25 आपलं 4.5 होईल. त्यामुळं 4.5 इंचावरच खालीवरी खूण करून घेऊन त्या खुणेवर आपण तो दुसरा भाग आहे तो जोडून घ्यायचा, म्हणजे आपला गळा फाकणार वगैरे नाही, छान व्यवस्थित असा गळा बसेल आणि एकदम परफेक्ट चौकोनी गळ्याची डिझाईन तयार होईल. बघा असं तिथं मी टच करून घेते, ते पुढं मागं करून अगोदर पॅक करून घ्यायचं आणि अशी परफेक्ट चौकोनी गळ्याची डिझाईन तयार होईल. बघा अशी, हे बघा अशी, हे आपला चौकोनीवरती गळा आणि त्याच्या खाली ही अशी डिझाईन हे बघा अशी तयार होईल. ह्या पद्धतीने तुम्ही शिवून बघा आणि लाईक कमेंट करा. हे बघा असे शो बटन लावल्यावर एकदम सुंदर दिसते. बाय.